हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता रात्रीचा टाईम आहे. मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बोलले होते की आपण शिरूरला जातोय का कारेगावला राहतोय, बघा ब्लॉगमध्ये. तर आत्ता शिरूरला जायचं आहे, कारण तृषाचा काही स्कूलचा मेसेज आला नाही की उद्या हॉलिडे आहे म्हणून, कारण उद्या स्कूल आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता निघावं लागणार आहे. आणि कालचा अर्धा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, मिलन मिरवणूक कुठेच आहे, अजून काय आले नाही. साहिल आपल्याला सोडायला येणार आहे. वाईट वाटते खूप जाताना. सगळं काही आवरून घेतलेलं आहे. आता ही पेटी जी आहे, ही पेटी तुम्हाला एखाद दिवशी मी निवांत दाखवेल की याच्यामध्ये मी खूप आठवणी ठेवलेल्या आहेत. काय आहे, काय आहे ते सगळं तुम्हाला नंतर कळेल. पूजा वगैरे केलेली आहे, आता ते उद्या साहिल उचलून घेईल. आणि पॅकिंग केलं मी सगळं. आता 2 दिवस इथे होतो, कपडे बिपडे सगळं काही घेऊन आले होते, तर आता पुन्हा भरून ठेवले. आणि आता उद्या सकाळी भेटू आपण आपल्या शिरूरला रोजच्या रुटीनसोबत. हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. पाऊस रात्रीपासून चालू आहे, 3 वाजल्यापासून पाऊस येतो. खाली पण बघा तुम्ही, रिमझिम रिमझिम थेंब पडतायत, पाऊस पडतायत. मस्त गरमागरम मी चहा बनवला होता. आज थोडंसं लेट उठले मी, कारण रात्री झोपायला पण उशीर झाला. बसले होते मी मोबाईलचं एडिटिंग वगैरे करत, त्याच्यामुळे फार लेट झालं उठायला पण. आता अर्धा स्वयंपाक झालेला आहे, अर्धा स्वयंपाक मला करायचा आहे. तर आपण रात्री शिरूरला आलो, आल्यानंतर सगळं आपलं आणलेलं सामान वगैरे मी रिकामं केलं. मिलन आणि तृषा अजून मागे झोपलेले, ते काय उठले नाही आहेत. तर इथे हुलग्याची भाजी बनवली आहे मी आमच्यासाठी पातळ अशी हुलग्याची गरमागरम हुलगे भात लावला इथे. आणि तृषाच्या टिफिनला आहे सुके हुलगे. इथे ड्रॅगन फ्रूट ठेवलं, चपाती बनवायची, चपाती तर मी बनवून घेते. तर अशी छान दिवसाला आता सुरुवात झाली आपल्या. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. पावसाने छान हजेरी लावली आहे. धो धो पाऊस पडतो, ते सगळीकडे पाणी पाणी झाले. आणि आज व्हाईट कलर आहे, त्याच्यामुळे मी व्हाईट रंगाची माझ्याकडे ही साडी होती, ही साडी वेअर केली आहे. आणि मला आता देवपूजा करायची, अजून देवपूजा झाली नाही. डोकं वगैरे धुवून घेतलं आणि उंबरठा पूजन देवपूजा ते करते म्हटलं. उंबरठ्याला लेपन करायचे, त्याची मी तयारी करते, ताट बनवून घेते, मग जाऊन लेपन वगैरे करता येईल. सगळं धुवून वगैरे घेते जरा उंबरठा व्यवस्थित. माझं उंबरठा पूजन वगैरे स्वच्छ धुवून वगैरे सगळं करून झालं. आरती पण केली उंबऱ्याची. इथं भीमसेन कापूर वगैरे आता जाळतोय आपल्या घरामध्ये. छान आता प्रसन्न वातावरण वाटतंय. आता तृषा पण उठली, तिचं आवरून घेते मी पटपट. सॉक्स घालायचे तृषा अजून. चला, तिला सोडून परत येणार आहे ना.
आ? ते घाम बघा किती आलाय.
मग तू फॅन लावा आता.
चल बाबू, उशीर झाला आज. कारेगावला होतो ना, मग आज आणू स्कूलमधनं आली ना इव्हिनिंगला, मी तिला टिफिन घ्यायचंय, तिच्या ते टिफिनचं तुटलंय.
बरोबर. काय तुटले?
ते साईडचं ते लॉक करायचं.
एक साईडचं का?
एक साईडचं.
हा का? अरे सुटलं काय मग आता?
आता घ्यायला लागल नवीन. बाकीचे टिफिन इकडे येताना सगळे पोरांना देऊन टाकले ना ते प्लास्टिकचे, आणि प्लास्टिकचं अलाउड नाहीये स्कूलमध्ये.
एक पण नाही.
बाय.
मग कसलं असते?
हे जुना एपिसोड आहे तो खूप. नवीन वालं तुम्हाला बोललो होतो मी की सर्च करा म्हणून. सर्च बिर्च करायचं काय नाही, तेवढं पडलेलं तुम्हाला. भाजीत मीठ कमी का? नाही? चांगली झाली का?
बस.
आज पाऊस चालूच आहे ना. मिरवणूक आ
माझ्यावरून माझ्यावरून
रात्री पण येत होता ना. मिरवणूक कशी व्हायची देवीची?
माझी काय?
घटस्थापना आहे ना आज. संपलं का आधी केक? हा पटपट आवर चल. मिलन आतापर्यंत घरीच होते, तिला स्कूलमधनं आणलं मिलननीच आणि मग ते गेले. मी आवरलं सगळं घरातलं, देवपूजा, सकाळची कामं, कपडे. त्यांना आज काही लवकर जायचं नव्हतं, त्याच्यामुळे मग लेट गेले. हो की नाही? कोण आलतं घ्यायला?
पप्पा.
आज काय ऊन पडलंच नाही, कशाची तरी गाडी आली आहे. ऊन पडलंच नाही आज, आभाळाचे पावसाचंच वातावरण आहे. आणि मला भाजी निवडायची, मेथीची भाजी. तृषा झोपलेली आहे, तृषा काय उठली नाही अजून. तिचा क्लासचा टाइम होईल, मग तिला उठवायचं, आवरायचं, इव्हिनिंगचं रुटीन परत चालू होईल. भाजी निवडून घेते आता. मेथीच्या भाजीची तयारी झाली इथे माझी. गरम गरम म्हणा हे करता येतं, फोडणी देऊन मग खायला घेता येतं. आणि मला ना खरडा बनवायचा. ह्या पांढऱ्या मिरच्या आहेत, म्हणजे कमी तिखट. त्या मिरच्या मी घेऊन आले होते मार्केटमधनं, त्या स्वच्छ धुतल्यात आणि पुसल्यात. आता मी शेंगदाणे वगैरे तळून घेतले, शेंगदाणे तळायचे आणि बाजूला काढायचे. त्यानंतर मग मिरच्या टाकायच्या शिजायला, म्हणजे उकडायला थोड्या पाण्यामध्ये.
आणि मग मिलनला हा खरडा आहे ना खूप आवडतो, खूप. त्याच्यामुळे म्हटलं खरडा बनवून घ्यावा. आणि नंतर मग जेवायच्या टायमिंगला रात्रीसाठी मेथीची भाजी आणि गरम गरम बाजरीची भाकरी आणि त्याच्यासोबत असा हा मिरचीचा खरडा खूप छान लागतो, कॉम्बिनेशनच खूप छान होतं ते. तर तेच तयारी चालू आहे, कारण तृषाचा क्लासला अजून टाईम आहे, तिला उठवायला टाईम आहे. म्हटलं आपली ही तयारी करून घ्यावी. पाऊस बारीक बारीक चालूच आहे बाहेर, बघू आता क्लासच्या वेळेपर्यंत थांबतोय की नाही. पडला अगं लाडू पडला. धरा चला घ्या खाऊन.
मला दुसरी घालायची.
दुसरे पॅन्ट का? बाय, येऊ खाली. बोललो आता तिचा क्लास सुटायच्या वेळेस म्हटलं तुम्हीच या, कारण पावसाचं वातावरण आहे, ढग आवाज करतायत, आभाळ आवाज करताय, पाऊस येणारच आहे. खूप डेंजर रोड झाला, अख्खा चिखल चिखल, गाडी स्लिप व्हायची पण भीती वाटते. उगाच रिस्क नको, येतो बोलले तोपर्यंत दूध वगैरे घेऊन आले. तर मस्तपैकी चहा करते, दूध तापवते, दूधच नव्हतं चहाला. कसं आ एवढं जोरात दार वाजवतात ते कुठे आहे?
नाही आली.
नाही आली का? बरं झालं नाही आली, मग घेते दरवाजा लावून आता मी. आपण बसली. अगं माझ्या लालू का ग लपून बसला ग तिथे? माझे गुड्डे. चला आतमध्ये. केला डान्स? कसं शिकवलं आज? कोणतं सॉन्ग शिकवलं तुला?
ते 36
हा
सगळेवाली.
होय बर, हो जा ना, कर ना. मिलन सामान आणलं का? तर तुम्हाला काय माहिती भजे करायचे?
विषय का?
तिथं बघितलं का किचन वरती तुम्ही?
लय मोकार पाऊस चालू आहे, इथं जर कमी काळ्यावर पाऊस चालू आहे.
मग सगळीकडेच पाऊस आहे बरं का, पण मिलन पाऊस जास्तच आहे.
शेणला काय रे बाब्या?
तिला टांगायचं नाही वरती. फ्रेश व्हा की कपडे चेंज करा. मिलन थंडी वाजते, आम्ही स्वेटर घालून बसलो यार. कसं आहे काय चालतंय का व्यवस्थित?
काय माहिती.
मग बघितलं नाही का तुम्ही?
निघायचं तर आहे, पण एवढे दिवस चालणार नाही मला असं वाटतंय.
जास्त दिवस ना खराब होईल.
डुप्लिकेट आहे एवढ्या क्वालिटीचं.
भूक लागली का? स्वयंपाक करू का लगेच?
दाखव पुढं कसं.
नाही ताटाला पेस्टी काढता बरं त्यांचे.
का नाही का टोली देऊ तुला? तुला देऊ? तुला तुला टोलू.
उगाच डोकं धुतलं मिलन, असं झालंय मला. किती वेळात येता? तोपर्यंत मी भाकरी करते, मग भजे करायला या. भाकरी करून घेते आता मी. एकच भाकरी करायची, चपाती आहे सकाळच्या 2-3 चपात्या आहेत, पण मेथीच्या भाजीसोबत गरम गरम भाकरी छान लागते, त्याच्यामुळे करायची. आणि मिलनला भजे करायला बोलवलं म्हणजे काय ते नाही भजे करणार, पण इथे उभे असले ना की मग स्वयंपाकाला जरा मला छान वाटतं, त्याच्यामुळे असं मी बोलवत असते त्यांना. तोपर्यंत एक भाकरी करून घेते. भज्याचं सगळं रेडी केलेलं आहे मी. पावसाचं वातावरण होतं ना, त्याच्यामुळे असे भजे खाऊ वाटलेले. घोसाळ्याचे भजे, बटाट्याचे भजे आणि पालक आहे, ताजी ताजी पालक आहे. तर तिघांचे पण मी भजे काढणार आहे. असं मी ठेवलेले आहे सगळे कापून. भाकरी करून घेते. भजे माझे काढायला पण चालू झाले. 5 मिनिटात येतो बोलले होते, अजून आले नाही आहेत. 5 मिनिटं अशाच. भाकरी करून झाली, भाकरी पण ठेवली ताटामध्ये. भात पण गरम झाला की गॅस बंद करते. हो बाबू, हो ठेव. हॅलो, भाताचं नेलं का?
काय ते? कोणता भात आहे?
कोणता म्हणजे?
पांढरा.
हा, तुमच्या पुरताच आहे, मी भात नाही खाणार.
बस नको करू हे.
झालं ना मग, एवढंच काढायचंय.
त्याच्यात टाकले ते.
काय करू, असं काढू का?
लय झालंय, शिल्लक राहणार आहे.
जाऊ दे.
बाकी सांगायचं
हा,
बाकी सांग आणायची.
गॅस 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 बंद करा. मस्त लागतं भजे.
हं.
लय दिवसातून गेले का आपण? <laughs> जेवण वगैरे सगळी झाली, भांडे घासून टाकलेत आणि तृषासाठी आता मी ते पंचामृत बनवते. मिनी ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं पंचामृत तिला चारताना, तेव्हा मला कमेंट होत्या की रेसिपी दाखवा. तर ती जेवढं खाते थोडंसं नॉर्मल आपलं मी पंचामृत बनवत असते तिच्यासाठी, रात्री झोपताना देते, कारण मॉर्निंगला ती स्कूलला जाते. सकाळी दिलं पाहिजे खरं तर, पण सकाळी देणं होत नाही, कारण सकाळ सकाळ हे तिला खाल्लं जात नाही दह्याचं वगैरे आणि नको वाटतं.
त्याच्यामुळे मी रात्रीचं देत असते तिला. आणि जेव्हा वातावरण फारच खराब वाटेल, ती आजारी वाटेल, तेव्हा मग मी तिला हळदीचं दूध देते. असं काहीसं असतं. तर पंचामृत बनवून घेते.
हम्म? काय?
काय म्हणते?
काय?
चला झोपायला तृषा आता.
5 मिनिटं.
हा?
5 मिनिटं.
काय वाजणार आहे का ते? किती वेळ झाला वाजत? चला डस्टबिन बाहेर ठेवते आणि सगळी कामं झाली. चला आता गुड नाईट, बाय. चला झोपायला. बाबू चल. बटन बंद.